पुढे पुढच्या घडामोडीकडे. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची असं वादग्रस्त वक्तव्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेलं आणि
काढायचे, कर्ज काढायचे, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांविषयी एक वादग्रस्त आणि अपमानजनक असे विधान केले होते. ते विधान असे होते की कर्ज काढायचे, कर्ज थकवायचे आणि कर्जमाफीची मागणी करायची. तर मला त्यांना असे सांगायचे आहे की साहेब, शेतकरी काही जाणीवपूर्वक कर्जमाफी मागत नाहीत. शेतकऱ्यांचे संपूर्ण bank details, Aadhaar card, PAN card हे सरकारकडे जमा असते. शेतकऱ्याचा वार्षिक जो टर्नओव्हर असेल तो सरकारसमोर असतो आणि ते असे असतानाही तुम्ही शेतकऱ्यांना अपमानजनक असे वक्तव्य करून शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान केला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान करून शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगावे की अहिल्यान अहिल्यानगर जिल्हा बँकेतून कारखान्यांना जे अवास्तव कॅश क्रेडिट देण्यात आले आहे ते कोणाच्या सांगण्यावरून देण्यात आले आहे हे त्यांनी एकदा सामान्य जनतेला सांगावे. जिल्हा बँकेतून साखर कारखान्यांना दिलेले कॅश क्रेडिट दोन हजार तेवीस चोवीस साली पुढीलप्रमाणे: सोळा अब्ज शहात्तर कोटी एक्केचाळीस लाख एकतीस हजार आठशे त्र्याऐंशी रुपये चौसष्ट पैसे. आणि हे कॅश क्रेडिट दोन हजार चोवीसपर्यंत तेवीस अब्ज चाळीस कोटी सदुसष्ट लाख सत्तावन्न हजार चारशे अठरा रुपये अडुसष्ट पैसे इतके थकले आहे. आणि साखर कारखान्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर कॅश क्रेडिट देता येते का, हे माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना स्पष्ट करावे. अहिल्यानगर जिल्हा बँकेतून साखर कारखान्यांना देण्यात आलेल्या कॅश क्रेडिटची दोन हजार चोवीसच्या नंतर आज रोजी दोन हजार सव्वीसपर्यंत काय स्थिती आहे, कारखान्यांनी किती त्यातील कर्ज भरले आहे आणि किती शिल्लक आहे, याचे संपूर्ण विव विवरण राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराष्ट्रातील जनतेला द्यावे. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा. जय जवान, जय किसान.